नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत जत तालुक्यातील विधानसभेचे उमेदवार माननीय महादेव हुचगोंड साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. गेले 15 ते 20 दिवस ते जत तालुक्यामध्ये सातत्यानं प्रचारामध्ये मग्न आहेत. आज प्रचार करता करता आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करतो आहोत. एकंदरीत गेले 15 दिवस संपूर्ण तालुका त्यांनी धुंडाळून काढलेला आहे. अगदी उमदीपासून ते डफळापूरपासून, इकडं गुगवाडपासून ते अगदी शिंगणहाळीपर्यंत संपूर्ण तालुका त्यांनी पायदळी तुडवलेला आहे. तिथल्या लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत, महिलांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत, बेरोजगारांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत, विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. एकंदरीत जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील एक दुष्काळी तालुका आहे. या दुष्काळी तालुक्याला चांगलं वैभव प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी विधानसभेची उमेदवारी दाखल केलेली आहे. एकंदरीत गेले 15 दिवस या ठिकाणी कशा पद्धतीनं प्रचार झाला त्यांना विचारूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
गेले 15 दिवस आपण सातत्याने प्रचारात आहात. आज 5 वाजता प्रचाराची सांगता समारंभ संपन्न होणार आहे. 5 वाजता तोफा धडाडणाऱ्या बंद होणार आहेत. त्यामुळे एकंदरीत गेले 15 दिवस प्रचार कसा होता थोडक्यात सांगा.
आता थोडक्यात मी महादेव हुचगोंड अपक्ष उमेदवार म्हणून जत विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. तर मी गेले 15 ते 20 दिवसापासून जो प्रचार करत आहो, प्रत्येक गाव गाड्यापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत, गल्ली बोळापर्यंत सर्व माझा प्रचार झालेला आहे. आणि मी कालसुद्धा तुम्हाला माहीत असेल की ST बसस्टँडवरती सुद्धा मी प्रचार सगळा केलेला आहे. एकंदर माझ्या प्रचाराची जी गती आहे ती फार वेगवान आहे आणि त्याच्यामुळं माझा प्रचार अत्यंत फार चांगला लोकांपर्यंत पोहोचलेला आहे.
एकंदरीत प्रचार करत असताना कुठले कुठले ठळक मुद्दे तुमच्या समोर आले? एक प्रामुख्याने मिरज टू विजापूरपर्यंत रेल्वे झाली पाहिजे, त्यानंतर पंढरपूर टू विजापूर रेल्वे झाली पाहिजे, याविषयी काय सांगता येईल? तो मुद्दा तुम्ही प्रमुख मुद्दा केला होता तुम्ही निवडणुकीमध्ये.
आता मी उभा राहत असताना जत विधानसभा मतदारसंघातून जत तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी उभा राहिलेलो आहे. सर्वांगीण विकास म्हणजे त्याच्यामध्ये रस्ते आले, परत इथल्या प्रशासनातील जो भ्रष्ट कारभार आहे तो आपल्याला जत तालुका पूर्ण भ्रष्टाचार मुक्त करायचा आहे. तसेच एकंदरीतच आज अनेक वर्षापासून दळणवळणाचं साधन म्हणून मिरज बिजापूर रेल्वे किंवा पंढरपूर जमखंडी किंवा अथणी अशी जर रेल्वे चालू झाली, आपल्या जतवरून जर ती रेल्वे गेली तर एकंदरीतच इथल्या शेतकऱ्यांनासुद्धा इथला माल जो आहे शेतामध्ये उत्पन्न करणारा माल तो मार्केटिंगला पोचवण्यासाठी यशस्वी होईल आणि मार्केटिंग एवढं वाढेल की शेतकऱ्यांचं की रेल्वेमधून एकंदरीतच माल तिथं मार्केटपर्यंत पोचला की शेतकऱ्याला चांगले त्याच्या अकाउंटवरती कमी कालावधीमध्ये हो पैसे मिळू शकतील आणि त्याच्यामुळे त्याचा विकास हा निश्चित होईल.
आणि अगदी कमी कमी दरामध्ये तो माणूस इथं जाऊ शकतो मटेरियल घेऊन. हां,
त्याच्यासाठी आज अखेरपर्यंत की अनेक जिल्ह्यामधून, महाराष्ट्राच्या अनेक तालुक्यामधून रेल्वे सेवा आतापर्यंत केंद्र आणि राज्य सरकारनं लक्ष घालून करणं गरजेचं होतं. त्याच्यातच आपल्या जत तालुक्यात दुष्काळी तालुका असल्यामुळं लोकांच्या सोयीसवलती पुरवण्यासाठी रेल्वे ही फार अत्यावश्यक होती. तर मला जर लोकांनी अपक्ष उमेदवाराला मतदान टाकून जर निवडून दिलं तर नक्कीच मी रेल्वे आपल्या जत तालुक्यातून मिरज टू बिजापूर किंवा पंढरपूर टू अथणी किंवा जमखंडीकडे जाण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
जत तालुक्यामध्ये पाणी अडवा पाणी जिरवा हा एक प्रयोग यशस्वी झाला होता. तो सुद्धा एक चांगला विषय तुम्ही प्रामुख्याने घेतलेला, त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
आता मुळातच विषय कसा आहे की आपण सतत पाणी अडवा पाणी जिरवा ही धोरणं का आपण राबवावं लागणार आहेत जतमध्ये? एकंदरीत मुळातच तालुका दुष्काळी, शासनाचं केंद्र आणि राज्य सरकारचं मुळातच या तालुक्याकडं दुष्काळ. अनेक योजना डिक्लर होऊन सुद्धा ह्या भौगोलिक क्षेत्राला पाणी किती TMC इकडे येणार आहे तर आणि किती TMC पाणी पुरणार आहे याचा केंद्र आणि राज्य सरकारचा अभ्यास नाही. आज आपण बातमीवरती बघतो की पाणी महाराष्ट्रातनं जाते कर्नाटकाला आणि आपण कर्नाटकमधल्या मुख्यमंत्र्यांना पाणी द्या किंवा आम्हाला पाणी सोडा असं म्हणतोय. म्हणजे केवळ महाराष्ट्राचा स्वाभिमान आपण घाण ठेवतोय कर्नाटक राज्याकडे. मग हे स्वाभिमान घाण ठेवणं आपल्याला परवडत नाही ना. आपला शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा हा हे राज्य आहे आणि आपण आपल्या महाराजांच्याकडे विचार करणं गरजेचं आहे. स्वाभिमानानं आपण जगणं गरजेचं आहे. पाणी कृष्णे कोकणातून निघतंय ते थेट कर्नाटकामध्ये जातंय. मग तुम्ही आतापर्यंत केंद्र आणि राज्य सरकारनं झोपा काढल्या का? पाण्याचं काय तर नियोजन करायला पाहिजे होतं. आज पाणी कर्नाटकच्या सीमेवरती कलमडी, बिजरगी, बाबानगर इथं पाणी आलेलं आहे. मग ह्याच्यासाठी हे करणं गरजेचं होतं, त्याच्यासाठी केंद्र राज्य सरकार अपयशी ठरलेलं आहे. दुसरी गोष्ट, पाणी अडवा पाणी जिरवा, कारण आपल्याला आता नितांत गरज आहे पाणी अडवा आणि पाणी जिरवायचं.
कारण आपलं सुद्धा तालुक्यात जरी एक दोन जरी पाऊस पडले ते सुद्धा पाणी वाहून बऱ्यापैकी बाहेर जाते,
हां, बऱ्यापैकी बाहेर जाते.
त्यापेक्षा ही स्कीम चांगली आहे.
आता ह्याच्या पाठीमागं कसं झालंय साहेब की एकंदरीतच पाणी अडवा पाणी जिरवा, ज्यावेळी इथली जे भूजल पातळी आहे पाण्याची ती पूर्ण 800-1000 फुटापर्यंत गेलेली आहे आणि जवळजवळ एखादी बोर मारली तर त्याला पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळत नाही, म्हणजे एकंदरीतच कमी असते पाणी.
खरं आहे, खरं.
तर ह्याच्यासाठी आपण पहिल्यांदा आपलं टार्गेट जे आहे आपला भाग समृद्ध करण्यासाठी आपल्याला पाणी अडवा पाणी जिरवा आणि पाणी थेंबा थेंबानं सुद्धा जमिनीमध्ये आपण अडवण्याची संकल्पना घेतली पाहिजे, तरच आपला जत तालुक्याचा दुष्काळ हटेल, आपण प्रगतीपथावर जाऊ शकेल. कारण आपल्याकडं एवढा सुपीकता भाग चांगला आहे की डाळिंब लावण्यासाठी जमिनी चांगल्या फार प्रमाणात आहेत, त्याच्यामुळं सुद्धा पाणी अडवा पाणी जिरवा ह्याला केंद्र आणि राज्य सरकारनं सुद्धा चालना दिली पाहिजे. आणि मी जर नक्की निवडून आलो, मला अपक्ष म्हणून लोकांनी चांगल्या प्रकारे मतदान केलं तर मी पहिल्या स्टार्टला पाणी अडवा पाणी जिरवा हे मोठ्या प्रमाणात स्कीम चालू करणार आहे.
उमराणी असेल किंवा गुगाड असेल, सिंदूर असेल, बसरगी असेल, या भागामध्ये म्हैसाळचं पाणी याचं प्रयोजन दिसत नाही सध्या.
हो हो हो.
त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
आता कसं आहे, मुळातच हा कन्नड भाषिकांचा लोक आणि तालुका मोठा असल्यामुळं ह्या तालुक्यामध्ये नियोजन करत असताना चुकीचा आराखडा तयार केला गेला. मग तो प्रशासनामार्फत झाला की केंद्र सरकारमार्फत झाला की अन्य नेते मंडळीने चुकीचे मार्गदर्शन केंद्र सरकारला किंवा प्रशासनाला केले, ही बाजू महत्त्वाची आहे. आज मला सांगा की एवढा उमराणी, देवनाळ, मेंढीगिरी, खोजनवाडी, बिळूर तर ह्या गावामध्ये पाणी पोचणं, म्हैसाळ योजनेचं मोठ्या प्रमाणात पाणी पोचणं गरजेचं होतं, परंतु त्या लोकांना पाणी मिळालेलं नाही तिथं. मग त्या पाणी मिळण्यासाठी ह्या निवडणुकीचा माझा जो लढा आहे, जत तालुक्यातील सर्वांगीण विकास आणि पाणी खोजनवाडी असू द्या, उमराणी असू द्या, मेंढीगिरी, देवनाळ, रावळगुंडवाडी ह्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी मी अपक्ष उमेदवार म्हणून लढतोय.
हां, खरं आहे.
हो.
त्यामुळं एकंदरीत जर बघितलं तर त्या भागातील लोकांना सुद्धा पाणी मिळालं पाहिजे यासाठी तुमचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे.
हो. हो.
तर एकंदरीत बघितलं तर या सध्या महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तुमचे पेट्रोलचे दर वाढले, त्यानंतर तुमचे डिझेलचे दर वाढले, खाद्यतेलाचे दर वाढले, त्यानंतर एकंदरीत महागाईसुद्धा थांबायला तयार नाही. त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
आता कसं आहे, भाजप सरकार हे पाठीमागं सरकार सत्तेवरती होतं. सत्तेवरती असताना ह्या सरकारनं लोकांना अनेक आमिषे दाखवली की पाठीमागं आपल्या भारताचे पंतप्रधान सुद्धा म्हणाले, हम 15 लाख रुपए देंगे लोगों के लिए और लोगों के अकाउंट में आएंगे. दूसरी उन्होंने घोषणा की पंतप्रधान साहब ने कि 2 कोटी लोगों को रोजगार हम देंगे. और तीसरी घोषणा की कि हम सबका साथ सबका विकास करने वाले हम हैं. तो विकास ही नहीं हुआ ना. आज महंगाई बढ़ गई, टोटल इतनी महंगाई बढ़ गई.
उसमें कुछ नहीं हुआ, सिर्फ घोषणा हो गई.
हाँ, उसने कुछ नहीं हुआ, घोषणा हो गई. गोर गरीब जनता को पूरा म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारे सुविधा दिलेल्या नाही. तर एकंदरीत माझा आज केंद्र राज्य सरकारला आणि सत्तेत असलेल्या पक्षाला, पाठीमागतल्या पक्षाला सुद्धा तेच आहे की आपण ह्या जत तालुक्यासाठी काय केलं. इथली महागाई कमी करण्यासाठी महाराष्ट्र राज्यातली किंवा देशातली महागाई करण्यासाठी प्रयत्न नाहीत, दुष्काळी भागासाठी विकास नाही, गोरगरिबांच्या झोपडपट्टीमध्ये जे लोक राहायला लागलेत त्यांचे घरं बांधण्यासाठी तुमचा विचार नाही. मग सबके साथ सबका विकास हा तुमचा नारा फेल होतो इथं.
आणि ते सत्य म्हणावं लागेल मला असं.
त्यांच्या अनेक बाकीच्या योजना आहेत, राज्य सरकारच्या योजना आहेत, केंद्र सरकारच्या योजना आहेत, त्या तळागाळापर्यंत पोहोचतात का लोकांच्यापर्यंत?
नाही, कसं आहे की योजना फक्त यूट्यूबवरती फिरत असतात आणि प्रशासनाच्या कार्यालयामध्ये योजना फिरत असतात, हा लोकांच्यापर्यंत या योजना जात नाहीत.
लोकांच्यापर्यंत फिरत नाहीत,
आता काय घरकुल योजना बघितल्या, काय गोट्याच्या योजना बघितल्या, काय शेळीपालनाच्या योजना बघितल्या, काय आपण गाई आणि म्हशींच्या योजना बघितल्या, तर ह्या योजना लोकांपर्यंत जात नाहीत.
त्या लोकांच्यापर्यंत पोहोचत नाहीत.
वास्तविकता योजना एक असते, परत ते ड्रॉ पद्धतीनं केलं जातं आणि गरीब शेतकऱ्याला याचा लाभ मिळत नाही. कारण कसं होतं की गरीब शेतकऱ्यांना सगळी कागदपत्र जुळवणं ते देणं ते शक्य नाही, इम्पॉसिबल.
शक्य नाही, शक्य नाही.
मग ह्याच्यामुळं की माझा जो लढा आहे तो मी प्रामाणिकपणे की हे जे काम आहे, आज सरकार GST व्हॅटमधून बरेच पैसे रक्कम गोळा करते, परंतु खर्च करत असताना ते कुठंतरी एका उद्योगपतीच्या घरात पैसे शिरतात. मग ह्याच्यासाठी आमच्या जत तालुक्यातल्या लोकांना, ते दुष्काळी भागातल्या लोकांना त्या पैसे मिळाले पाहिजे, त्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, ह्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
एकंदरीत गेले 15 दिवस आपण सातत्यानं या तालुक्यामध्ये फिरत आहात. तुमच्या लक्षात आलं असेल की प्रचंड मोठा असा हा तालुका आहे. 120 गावं या तालुक्यामध्ये आहेत, त्यामुळं अगदी प्रचार करताना सुद्धा प्रचंड त्रास होतोय.
हो
एकंदरीत 15 दिवसात तुमचा प्रचार कसा झाला? तुम्ही अगदी मोटरसायकलवरून प्रचार केलाय, त्यामुळे प्रचंड त्रास पण झालाय.
हो.
त्यामुळे काय सांगता येईल, काय कसे चांगले अनुभव कसे आले किंवा कोणी भेटलं वाटेमध्ये, काय सांगता येईल?
आता मुळातच कसं झालं की मी गेले 15-20 दिवसापासून हा तालुका फिरतोय, परंतु तालुका फिरत असताना एवढ्या कालावधीमध्ये तालुका पूर्ण करणं म्हणजे ते पण अयोग्य व्हायला लागले उमेदवारांना.
त्यामुळे 2-3 तालुके पाहिजे.
कारण 3 तालुके हे निश्चित झाले पाहिजेत आणि त्याच्यामध्ये उमदी हा तालुका निश्चितच व्हायला पाहिजे, कारण मी त्याचा अनुभव फार चांगला प्रकारे घेतलेला आहे स्वतः. आजपर्यंत मी केवळ लोकांचं ऐकत होतो की तिथले लोक उमदी तालुका करा असं का म्हणतात. ज्यावेळी मी उमदीकडे प्रवास करायला गेलो त्यावेळी मला कळलं की त्या लोकांच्या अडचणी काय आहेत, समस्या काय आहेत.
एक दिवस गेला पूर्ण.
हा एक दिवस पूर्ण गेला आणि त्याच्यामुळं उमदी तालुका हा नक्कीच मला जर उमदीकरांनी साथ दिली अपक्ष उमेदवाराला, माझ्या ऊस या चिन्हावरती मतदान जर त्यांनी केलं तर मी नक्कीच त्याच्यासाठी उमदी हा तालुका करणार आहे.
कसा होता प्रवास तुमचा? सकाळी किती वाजता उठणार तुम्ही, नाश्ता कुठं करत होता, जेवण कुठं केला, त्यानंतर रात्री किती वाजता पोहोचत होता, कसा प्रवास झाला तुमचा?
आता कसं आहे की मुळातच मी उठायला 5 वाजता उठतो.
हां
5 वाजता उठल्यानंतर आता निवडणुकीच्या पिरियडमध्ये थोडी धावपळ होते, मग लोकांना मोटरसायकलवरती भेटत येऊन सुरुवातीला जतमध्ये येतो आणि जतमध्ये सगळं नियोजन करून, कार्यकर्त्यांचं नियोजन जिथं तिथं करून मग मी त्या भागामध्ये बाहेर पडतो.
हां
मग एकंदरीतच की निवडणुकीच्या स्प्रेडमध्ये फार धावपळ होते. निवडणूक जिंकण्यासाठी तालुका मोठा, लोकसंख्या मोठी, वाड्या वस्त्या मोठ्या, गल्लीबोळ आहेत आणि एवढं फिरणं म्हणजे भयंकर फिरतोय मी त्याच्यासाठी. तर मला वाटतं की माझ्या ह्याच्यानुसार मी नक्की विजय होऊ शकतोय.
होऊ शकतोय.
हो.
कसे अनुभव काय आहेत त्यातले, एका दुसरा अनुभव सांगा. लोकांचे काय प्रश्न होते, महिला कशा भेटल्या तुम्हाला, वाटेमध्ये काय होतं, तुम्ही उमदीत गेला, माडग्याळला गेला, गुड्डापूरला गेला, काय सांगता येईल तुम्हाला?
आता एखादा प्रसंग तुम्हाला त्याच्यातून सांगायचा म्हटला तर मला एक वृद्ध वयस्कर ज्येष्ठ नागरिक भेटले. मग त्याने सांगितले की आमच्या गावामध्ये पाणी नाही, आमच्या गावामध्ये रस्ता नाही, आमच्या गावाला ST नाही, आमच्या गावामध्ये शिक्षकसुद्धा नाहीत शाळेमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गावामध्ये चारा टंचाईसुद्धा भरपूर होते, त्याच्यासाठी सुद्धा सरकार लक्ष देत नाही. तर तुम्ही जरा थोडंफार सरकार पुढं हे ठेवा, निवेदनामार्फत ठेवून काहीतरी जनजागृती करा, हो मांडा.
सरकार दरबारी मांडा.
मग मी त्या वृद्ध ज्येष्ठ नागरिकांना सांगितलं की ठीक आहे, तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या मला मान्य आहेत. मग जर तुम्ही आम्हाला मतदान जर केलं तर नक्कीच आम्ही तुमच्या गावासाठी विकास करू शकतोय. मग त्याच्यामुळे त्या आजोबांनी पण मला सांगितलं, ठीक आहे म्हटले की आम्ही तुम्हाला मतदान नक्कीच करू, असा विषय त्यांनी आमच्यापाशी ठाम मानला.
म्हणजे चांगले अनुभव सुद्धा तुम्हाला आले.
हो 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 हो
हां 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 हां. त्यामुळं एकंदरीत 15 दिवस अतिशय म्हणजे त्रासदायक सुद्धा झाले आणि चांगले पण आले.
हो हो हो
त्यामुळे दोन्ही अनुभवातून तुम्ही आता गेलेला आहे.
हो.
त्यामुळे आता अगदी 5 वाजता प्रचाराचा सगळा पूर्ण माहोल थंड होणार आहे.
हो.
राहिले तुमचे उद्याचा एक दिवस आहे, परवा दिवशी तर मतदान आहे.
एक दिवस. हो हो.
त्यामुळे ह्या 1.5 दिवसामध्ये काय नियोजन आहे तुमचं?
आता 1.5 दिवसामध्ये माझं जे नियोजन आहे, माझा प्रचार प्रचार पूर्ण संपलेला आहे.
मूक प्रचार. हां,
मग प्रचार संपत असताना मी फक्त गाठीभेटी घेऊन लोकांच्या ज्या विचार आहेत ते तेवढे ऐकणारा आणि प्रत्येक गावामध्ये असं पुढे जाणार आहे मी.
फक्त गाठीभेटी घेणार लोकांच्या. हां,
मग याच्यासाठी की शासनाने काही निर्बंध घालून दिलेले आहेत निवडणुकीच्या पिरियडमध्ये, उमेदवार म्हणून ते पाळणं माझी जबाबदारी आहे. मग त्याच्यासाठी मी कसं आहे की माझा प्रचार जो आहे तो मूक प्रचार चालू असणार आहे थोडक्यामध्ये, मग तो गतिवान पण असेल.
आहे. चालतं. बाकी एकंदरीत यंत्रणा व्यवस्थित सुरू आहे तुमची.
हो हो हो.
ठीक आहे, धन्यवाद. हे होते माझ्या समवेत जत विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार माननीय महादेव हुचगोंड. गेले 15 दिवस त्यांचा प्रचार कशा पद्धतीने सुरू होता इत्थंभूत माहिती आपल्याला त्या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. आज 5 वाजता प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत, ते सुद्धा 5 वाजेपर्यंत प्रचार करणार आहेत, तिथून ते सुद्धा शांत राहणार आहेत. काल दिवसभर त्यांनी जतच्या ST बसस्थानकासमोर प्रचार केला होता. अगदी ST बसच्या प्रत्येक प्रवाशाला भेटून आपली भूमिका त्यांनी कथन केले होते. आम्ही सुद्धा त्यांच्यासमवेत होतो. त्यानंतर 5 नंतर जे राहिलेले 1.5 दिवस आहेत ते मूक प्रचारच्या निमित्तानं काही मोजक्या लोकांशी सुद्धा काही गप्पा गोष्टी करणार आहेत आणि आपली भूमिका ते सांगणार आहेत. आणि 20 तारखेला मतदान आहे, 23 तारखेला मतमोजणी आहे, असा एकंदरीत प्रवास त्यांनी या ठिकाणी सांगितला. हुजगोंड साहेब नमस्कार. आमच्या या महाचर्चेमध्ये आला आणि इत्थंभूत माहिती आपल्याला दिली, त्याबद्दल मी TV1 मराठीकडून तुमचा लाख लाख शुभेच्छा देतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.